नमस्कार, साहित्यजागर यूट्यूब चॅनलमध्ये मी हनुमंत येवले आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सध्याच्या युगामध्ये प्रत्येक पालक मुलाच्या भविष्यासंदर्भामध्ये चिंतित झालेला पाहायला मिळतो. प्रत्येकाला मुलाच्या करिअरची काळजी लागलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे, धावपळीचं युग आहे. यामध्ये मुलांचा तर कस लागतोच, परंतु पालकांचा सुद्धा कस लागलेला पाहायला मिळतो. मुलांना त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे येऊ नयेत म्हणून मुलांचं मन सांभाळण्याचा बऱ्याच वेळा पालक प्रयत्न करत असतात. परंतु मुलांना घडवत असताना प्रत्येक पालकामध्ये सुजाण पालकत्व असलं पाहिजे. आणि पालकत्व ही कुठल्या बाजारामध्ये किंवा मॉलमध्ये मिळणारी गोष्ट नाही, तर ती पालकाला आत्मसात करावी लागते. बऱ्याच वेळा मुलांच्या प्रेमापोटी पालक त्यांची अति काळजी घेत असतात आणि अति काळजी घेण्यामुळे मुलं कमकुवत बनतात. डॉक्टर आ ह साळुंखे त्यांच्या या पुस्तकामध्ये हेच सांगतात. त्यांना सावलीत वाढू नका यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारचे संदर्भ त्यांच्या पुस्तकामध्ये देतात. मोठी झाडं असतात आणि त्या मोठ्या झाडांच्या सावलीमध्ये छोटी छोटी रोपं वाढलेली पाहायला मिळतात, परंतु ती छोटी रोपं मोठी सहसा होत नाहीत. त्यांची पानं पिवळी पडलेली असतात आणि त्या रोपांना मोठं होता येत नाही. म्हणजे मोठ्या झाडाखाली जी रोपं असतात त्यांचं मोठ्या झाडांमध्ये रूपांतर कधीही होत नसतं. किंवा शेतकऱ्याच्या शेतामध्ये जर आपण पाहिलं तर शेतकरी बांधावर मोठी मोठी झाडं कधीच लावत नाही. मोठ्या झाडांच्या बागा स्वतंत्र असतात, परंतु बांधावर मोठी झाडं नसतात. त्याला कारण म्हणजे छोटी पिकं शेतामध्ये घेतली जातात आणि त्या झाडांची सावली जर त्या छोट्या पिकांवर पडली तर ती पिकं व्यवस्थित वाढत नाहीत, ती पिकं पिवळी पडतात. आपण जर कधी शेतामध्ये निरीक्षण केलं, एखादं झाड असेल, त्या झाडाच्या सावलीमध्ये जी पिकं असतात ती वाढलेली आपल्याला पाहायला मिळत नाहीत. त्याला वसप पडलेला पडला असं म्हणतात पहा. म्हणजे जिथपर्यंत झाडाची सावली पोहोचते तिथपर्यंतचं पीक हे कमकुवत झालेलं पाहायला मिळतं. अगदी मुलांच्या संगोपनाच्या बाबतीमध्ये सुद्धा तेच पाहायला मिळतं. बऱ्याच वेळा मुलांच्या प्रेमापोटी मुलांची अति काळजी घेतली जाते आणि अति काळजी आपल्या मुलांना कमकुवत बनवते. आपल्याला चिमणा चिमणीचा आणि त्यांच्या पिल्लांचा तो पिल्लांना उड उडायला शिकवतानाचा जो प्रसंग आहे तो सर्वांना माहिती आहे. चिमणीची पिल्लं त्या घरट्यामधून बाहेर येत असतात, धडपडत असतात, पडत असतात आणि धडपडत असताना त्यांच्या पंखामध्ये बळ तयार झालेलं आपण पाहत असतो. म्हणजे मुलांना धडपडू दिलं पाहिजे आणि धडपडू जर दिलं तर मुलांच्या पंखामध्ये सुद्धा बळ येणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं चिमणीच्या पिल्लाचं आहे त्याच पद्धतीनं आमच्या मुलांच्या बाबतीमध्ये बाबतीमध्ये सुद्धा घडताना आपल्याला पाहायला मिळतं. अशा अनेक गोष्टी आहेत की त्या आपण मुलांच्या बाबतीमध्ये त्याचा गांभीर्यानं विचार केला पाहिजे.
अगदी आपण पाहिलं तर आहा सरांनी त्यांच्या पुस्तकामध्ये एक उदाहरण सांगितलं आहे की ते मध्य प्रदेशाला गेले होते आणि मध्य प्रदेशात गेलेले असताना सूर्याचं दक्षिणायन चालू होतं आणि काही आंब्यांच्या झाडांना मोहर लागलेला पाहिला त्यांनी. परंतु त्या आंब्यांच्या झाडांचं वैशिष्ट्य असं होतं की दक्षिणेकडच्या बाजूला जास्तीत जास्त मोहर लागलेला त्या ठिकाणी पाहायला मिळत होता. आहा सरांनी निरीक्षण केलं आणि त्यांनी सांगितलं की दक्षिणेच्या बाजूला मोहर जास्त का लागला, कारण दक्षिणेच्या बाजूला ऊन जास्त होतं आणि ते ऊन जास्त असल्यामुळं त्या उन्हाचा प्रभाव त्या झाडावर पडला आणि त्या उन्हामध्ये तावून सुलाखून ते निघालेलं झाड होतं आणि त्या त्याचा उपयोग करून त्या झाडानं घेतला आणि मोहर जास्त दक्षिणेकडच्या बाजूला लागलेला पाहायला मिळाला. अगदी तेच आहे, आम्ही सुद्धा आमच्या मुलांना उन्हामध्ये जाऊ दिलं पाहिजे. उन्हामध्ये म्हणजे परिस्थितीच्या उन्हामध्ये, उन्हामध्ये त्यांना धडपडू दिलं पाहिजे, उन्हाचे चटके सहन करायला त्यांना शिकू दिलं पाहिजे. म्हणजे ऊन फक्त प्रकाश देत नाही तर ऊन चटकं सुद्धा देतं आणि त्या चटक्यासहित उन्हावर प्रेम करायला आम्ही शिकवलं पाहिजे असं आहा सर सांगतात. आणि ते त्याच्या पुढे जाऊन सांगतात की एवढंही एवढेही चटके बसू द्यायचे नाहीत की मुलं होरपळून जातील. कधी कधी त्यांना सावलीचा जो गारवा आहे तो गारवा सुद्धा आम्ही दिला पाहिजे. म्हणजे अगदी छान पद्धतीनं विश्लेषण आहा सरांनी त्यांच्या या पुस्तकामध्ये केलेलं आहे. त्याच्या पलीकडे जाऊन ते अजून सांगतात की बऱ्याच वेळा मुलं जी आहेत त्या मुलांना मुलांच्या अपेक्षा असतात, त्यांना अपेक्षाभंग नको नको असतो. परंतु अपेक्षाभंगाच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर लस टोचण्याचं जे तत्व आहे ते तत्व या ठिकाणी तंतोतंत लागू होतं. म्हणजे अपेक्षाभंगामध्ये आपण पाहतो की एखाद्या मुलाला प्रत्येक गोष्ट जर त्याला पुरवत गेलेली असू, त्याचा कधी अपेक्षाभंग झालेला नसेल आणि त्याच्या आयुष्यामध्ये कधी काळी अपेक्षाभंगाची वेळ आली तर ती मुलं दुःखी होतात, कोलमडून पडतात, व्यसनाच्या आहारी जातात किंवा अगदी आक्रमक बनतात, नको त्या थराला ही मुलं गेलेली पाहायला मिळतात. परंतु आयुष्यामध्ये छोटे मोठे अपेक्षाभंगाचे प्रसंग जर त्यांच्यामध्ये आलेले असतील, छोट्या मोठ्या अपेक्षाभंगाच्या प्रसंगाला जर त्यांनी तोंड दिलेलं असेल तर अशी मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये जर एखादा मोठा अपेक्षाभंगाचा आघात झाला तर त्यांनी कोलमडून पडत नाही, त्यामधून सावरतात आणि एक नवीन ऊर्जा नवनिर्मितीसाठी किंवा नवीन काहीतरी करण्यासाठीची जी नवीन ऊर्जा आहे ती ऊर्जा मुलांना मिळते. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या गोष्टी या पुस्तकामध्ये आहा सरांनी सांगितलेल्या आहेत की आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास करायचा असेल, मुलांना एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून जर घडवायचं असेल तर आपल्याला आपल्या चांगल्या पद्धतीनं त्या मुलांकडे लक्ष द्यायचं असेल तर आपल्यातलं पालकत्व हे जागृत ठेवावं लागणार आहे आणि त्यासाठी हे पुस्तक फार महत्त्वाचं आहे. या पुस्तकातल्या सगळ्याच गोष्टी जर मी तुम्हाला सांगत बसलो तर तुमचं पुस्तक वाचायचं राहून जाईल, म्हणून मी अधिक काही न सांगता हे त्यांना सावलीत वाढू नका हे डॉक्टर आ ह साळुंखे सरांचं पुस्तक आपण सर्वांनी आवर्जून वाचावं अशी मी आपणाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.